Spardhapariksha Digital Study, 25 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 25 May 2025 चालू घडामोडी. 1. क्रीडा क्षेत्र. अंजेलो मॅथ्यूज, श्रीलंकेचा क्रिकेटपटू, कसोटी फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली. छोंजिन आंगमो, हिमाचल प्रदेश येथील. भारतातील पहिली दृष्टिबाधित महिला जिने माउंट एव्हरेस्ट सर केले. जगातील पाचवी दृष्टिबाधित महिला. नीरज चोप्रा, ओरलेन जानुस कुसोसिन्स्की स्मृती भालाफेक स्पर्धा, पोलंडमध्ये सहभाग. 80.14 मीटर भालाफेक. 2. RBI व अर्थव्यवस्था. RBIने वित्त वर्ष 2024 ते 25 साठी भारत सरकारला 2.69 लाख कोटी रुपयांचा लाभांश जाहीर केला. वित्त वर्ष 2023 ते 24 मध्ये 2.1 लाख कोटी रुपयांचा लाभांश देण्यात आला होता. 3. इतिहास व पुरातत्व. गुट्टाला शिलालेख कर्नाटक राज्यात आढळले. इस्रोने 2025 हे वर्ष गगनयान वर्षे म्हणून घोषित केले. 4. महत्त्वाचे शिखर संमेलन, रायझिंग नॉर्थ समिट, नवी दिल्ली येथे आयोजित. मे 25 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1955, कांचनगंगा हे जगातील तिसरे सर्वोच्च शिखर प्रथमच जो ब्राऊन आणि जॉर्ज बँड या ब्रिटिश गिर्यारोहकांनी सर केले. जन्मदिवस. 1886, क्रांतिकारक रास बिहारी घोष यांचा जन्म. मृत्यू 21 जानेवारी 1945. 1895, इतिहासकार व लेखक त्र्यंबक शंकर शेजवलकर यांचा जन्म. मृत्यू 28 नोव्हेंबर 1963. मृत्यू दिवस. 1998, लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार लक्ष्मीकांत शांताराम कुडाळकर यांचे निधन. जन्म 3 नोव्हेंबर 1937. विशेष दिवस. 1. जागतिक थायरॉईड दिवस, वर्ल्ड थायरॉईड डे. उद्दिष्ट: थायरॉईडशी संबंधित आजारांबाबत जागरूकता वाढवणे. प्रथम साजरा 2008 साली. महत्त्व: थायरॉईड ग्रंथीच्या आरोग्याबद्दल जनजागृती निर्माण करणे.